तुम्ही मित्रांनो बघू शकता, याच ठिकाणी आता हे जे पडलंय, हा रात्री त्यांनी चायनीज भात घरी आणला होता घरातल्या पोरांनी आणि मंडळीला खायला. पण नशिबानं इथंच स्लिप झाला आप्पाची गाडी आणि इथंच पडला होता. आणि इथं तुम्हाला दिसत असेल या साईडला रक्त वगैरे त्याचं सांडलंय, ते ठिपके ठिपके दिसत असतील. आता सुकलेल्या रक्त सुकलंय, रात्रीचं रक्त आता सुकलंय. त्याच्यावर गाड्या जाऊन जाऊन 6-6:30ला ॲक्सिडेंट झालेला त्याचा, त्यामुळं रक्त सुकून गेलं आहे सगळ्या रस्त्याचं. आणि त्याला 6:30 6:45 वाजता मी दवाखान्यात तिथून घेऊन गेलो आणि तिथे गेल्यानंतर मग त्याचा उपचार चालू केला दवाखान्यात. आणि त्याच्या पायाला. रामकृष्ण हरी माऊली, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मित्रांनो सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कालचीच घटना आहे. आमचे आप्पासाहेब काल इथंच ह्या जो दिसते आपल्या बॅक साईडला रस्ता, ह्याच रस्त्याला स्लिप होऊन गाडी पडलेली आहेत. स्लिप होऊन या रस्त्यालाच पडलेले आहेत. तर तुम्हाला मी आज पडलेला जागा दाखवतो. त्यांचा हात 3 ठिकाणी क्रॅक झाला आहे आणि पाय 2 ठिकाणी क्रॅक झाला आहे. असा टोटली शरीराला 5 ठिकाणी क्रॅक आहेत डाव्या साईडला. आणि रात्री आम्हाला 1:15 वाजले त्यांच्याबरोबर तिथून घरी ॲडमिट केल्यानंतर घरी येता येता 1:15 वाजले आम्हाला. तर तुम्हाला मी त्या जागा दाखवतो, कुठे कुठल्या जागेवर आप्पासाहेब आमचे पडले होते आणि त्यांना घसपडून थोडा मार लागलेला इकडे तिकडं. पण रात्रीचा तिथं एक्सरा वगैरे काढायला ते मी व्हिडिओ बनवणार होतो, पण ते बरोबर नाही ना, म्हणून नाही बनवला. हे जे व्यक्तिमत्व आहे आप्पासो आनंद सूर्यवंशी, हे जे व्यक्तिमत्व आहे ते खूप प्रेमळ आणि दयाळू आणि माळवृत्तीचा मुलगा आहे. आणि काय माहिती का, अनायशी देवानं गाडी त्याची कशी स्लिप करावी आणि तो कसा पडावा, आणि त्या पडल्यामुळं घरच्यांच्या माणसांना थोडंसं दुःख झालंय, आमच्या मित्रमंडळींना दुःख झालंय. आमचा जो मित्रपरिवार आहे याच्यामध्ये थोडीशी सगळ्यांना खंत आहे की ह्या आमचा मित्र गाडीहून स्लिप झाला कसा. त्यामुळं थोडंसं जरासं मन नाराज आहे आपलं, पण काय करायचं. त्याच्यामध्ये गेलो, त्याच्याजवळ बसलो, त्याच्यासाठी डॉक्युमेंट्स वगैरे हे सगळं आणू लागलो. सगळं डॉक्युमेंट्स आणल्यानंतर बाकी जर राहिलेलं सर्व जर दवाखान्याचं कागदपत्राचं काम आहे ते पूर्ण केलं. आणि त्याच्यानंतर त्याला ॲडमिट करायला नेईपर्यंत मी तिथं थांबलो होतो. मग तिथून घरी यायला मला 1:15 वाजले. घरी आल्यानंतर थोडासा इकडं तिकडं भटकलो, बसलो रस्त्यावरती बोलत मित्र मित्र आम्ही. आणि त्याच्यानंतर घरी गेलो आणि झोपी गेलो.
पण हा जो आप्पासो सूर्यवंशी आहे हा खूप चांगला आणि जबरदस्त मित्र आहे. मित्रांसाठी काही करणार माणूस, मित्रांसाठी हा काही करणार माणूस आहे. अशा रीतीनं त्याचा कमीत कमी एका हाताला 2, 3, 4 ठिकाणी हात फ्रॅक्चर आहे डावा, आणि नळीची 10-12 हाडं तुटलेले आहेत आतल्यात, आणि मांडीत एक ठिकाणी तुटलेले आहे. म्हणजे असे 5, 6, 7 ठिकाणी त्याचं फ्रॅक्चर आहे. आणि त्याला घेऊन गेले हॉस्पिटलला ॲडमिट केला. मीही स्वतः गेलो होतो हॉस्पिटलला ॲडमिट करायला. आणि त्याचं दुपारी आज 3 वाजता सकाळी पहाटे ऑपरेशन होतं, पण आज सुट्टी असल्यामुळे कोणी डॉक्टर अवेलेबल नसल्यामुळं काही करू शकले नाही ती लोकं. ती आज उद्याच्याला ऑपरेशन करणार आहेत. त्याला पेन खूप होत होता, खूप दुखत होतं बिचाऱ्याला, रक्त खूप गेलं आहे त्याच्या शरीरातनं आणि खूप असा त्याला त्रास झाला आहे. हा आप्पा हा जीवाला जीव देणारा माणूस आहे बरं का. कोणी असू द्या, XYZ जर ओळखीचा माणूस आहे ना, खूप ओळख बरं का. कराडा पाटण तालुक्यात एवढी खूप ओळख. आणि तुमचा बैलगाड्या शर्यतीचा खूप नाद, खूप नाद म्हणजे खूप नाद. त्या बैलगाड्या शर्यतीसाठी तो कुठेही जायचा, कुठे असल पाटण तालुका, आपला तर कराड तालुका, पाटण तालुका, सातारा जिल्ह्यात कुठे असू द्या त्या ठिकाणी जाणार, किंवा पुणे जिल्ह्यात सकट जात होता तो बैलगाडा शर्यत बघायला. त्याला खूप नाद आहे बैलगाडा शर्यतीचा. आणि असा नामांकित हा माणूस आप्पासू सूर्यवंशी, आज त्याचा ॲक्सिडेंट झाला आहे. बरोबर 12:30 12:45 वाजेपर्यंत होतो. आणि मग 12:30 12:45 वाजता त्याच्याजवळ मी निघून आलो घरी. आणि घरी आल्यानंतर थोडा वेळ इकडे तिकडे झालो. आणि झोप न मिळाल्यामुळं, त्याच्याजवळ थांबल्यामुळं काय प्रॉब्लेम नाही आला, पण झोप नाही मिळाली ना मला. आणि शेळ्याचा व्यवसाय आपल्या असल्यामुळं शेळ्यांच्या पाठीमागाला यावं लागतं मला. जर मित्रांनो, तुम्हाला जर हा माझा जर व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.